मित्रांनो, घरकुल जागेसाठी मिळणार 1 लाख रुपये. यासाठी कुठं अर्ज करायचा, कसा अर्ज करायचा याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला अपलोड केला आहे. आता घर बांधण्यासाठी जमीन खरेदीला मिळणार 1 लाख रुपये अनुदान. ग्रामीण भागातील ज्या नागरिकांकडे स्वतःचे घर बांधण्यासाठी जमीन नाही, त्याच्यासाठी महाराष्ट्र सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आता अशा पात्र लाभार्थ्यांना जमीन खरेदी करण्यासाठी आर्थिक मदत दिली जाईल. या योजनेच्या पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल भूखंड खरेदी आर्थिक मदत योजना असे नाव देण्यात आले आहे. या योजनेअंतर्गत 500 चौरस फुटापर्यंतचा भूखंडासाठी 1 लाखपर्यंतचे अनुदान मिळेल. जर जमिनीची किंमत 1 लाखापेक्षा कमी असेल तर ती पूर्ण रक्कम दिली जाईल. हे अनुदान पंतप्रधान आवास योजना ग्रामीण, रमाई पारधी आणि मोदी आवास घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांना असेल. या योजनेत एक खास तरतूद आहे. जर 20पेक्षा जास्त लाभार्थी एकत्र येऊन गृह वसाहत, हाऊसिंग कॉलनी तयार करत असतील तर त्यांना रस्ते, पाणी, वीज यासारख्या मूलभूत सुविधांसाठी जमीन खरेदी करण्यासाठी अतिरिक्त 20% आर्थिक मदत मिळेल. या अतिरिक्त जमिनीची मालकी ग्रामपंचायतीकडे राहील, ज्यामुळे वसाहती अधिक सुनियोजित होतील. या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे अनेक गरजूंना कुटुंबांना स्वतःचे घर घेण्याचे स्वप्न पूर्ण करणे सोपे होईल आणि सर्वांसाठी घरे हे उद्दिष्ट साध्य करण्यास मिळेल.